नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
दुर्गा दौडमध्ये माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचा उत्साही सहभाग, उपस्थितांनी अनुभवला श्रद्धा आणि राष्ट्रप्रेमाचा संगम. दुर्गा दौडमध्ये डॉक्टर सुप्रिया गावित धर्मध्वज हाती घेऊन चालल्या. नवरात्रोत्सवाच्या पावन निमित्ताने श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान नंदुरबार विभागाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेली दुर्गा दौड यंदाही प्रचंड उत्साहात, जयघोषात आणि राष्ट्रभक्तीच्या गजरात पार पडली. या प्रेरणादायी दौडीमध्ये राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनीही उत्स्फूर्त सहभाग घेतला. तरुणांमध्ये नवचैतन्याचा संचार केला. दोघांनीही आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवत सामाजिक आणि सांस्कृतिक जाणीवांची प्रगल्भता अधोरेखित केली. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनी दुर्गा दौडमधील कार्यकर्त्यांसमवेत बरेच अंतर धर्मध्वज घेऊन चालणे हे आजच्या दुर्गा दौडीचे मोठे वैशिष्ट्य ठरले. दुर्गा दौडची सुरुवात अत्यंत मंगलमय वातावरणात करण्यात आली. ग्रामदैवत आई खोडाई माता मंदिरात महाआरती करून शक्ती स्वरूपिणीचे आशीर्वाद घेण्यात आले. मंदिराच्या प्रांगणात मंत्रोच्चार, शंखध्वनी आणि भक्तिमय स्तोत्रांनी वातावरण भारले गेले. महाआरतीनंतर सर्व सहभागी मंडळींनी एकत्र येत वंदे मातरम आणि राष्ट्रगीताचे सामूहिक गायन करीत आपल्या राष्ट्रनिष्ठेची प्रचिती दिली. गगनभेदी घोषणांनी आणि भगव्या पताकांनी आसमंत भरून टाकला. युवक युवतींचा उत्साह, शिस्तबद्धतेची साक्ष देणारा संचलन आणि राष्ट्रप्रेमाने ओतप्रोत झालेल्या घोषणांनी हा सोहळा केवळ एक दौड नसून राष्ट्रसेवा, संस्कृती आणि श्रद्धेचा महाउत्सव आहे हे अधोरेखित केले. या दौडीमधून युवकांमध्ये जागरूकता, संघटन शक्ती आणि राष्ट्राभिमानाचे बीज रोवले जाते, हेच या उपक्रमाचे यश आहे. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर दुर्गेच्या शक्ती स्वरूपाचे स्मरण करत नवचैतन्याची प्रेरणा घेणारी ही दुर्गा दौड पुढील पिढ्यांसाठी एक दीपस्तंभ ठरेल, यात शंका नाही. या शब्दात डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हाप्रमुख ठाकरे, सहप्रमुख नरेंद्र चौधरी, मयूर चौधरी, देवा कासार, नरेंद्र तांबोळी, भगवा ध्वजधारी मनीष मिस्त्री, राहुल मोरे, योगेश विस्पुते यांच्यासह मोठ्या संख्येने धारकरी उपस्थित होते. LOK SETU MARATHI NEWS.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.